पुणे मुंबईमध्ये नव्हे तर जळगाव शहरात पहिल्यांदाच भव्य आणि आधुनिक व्हीपीडी पी डी ॲडव्हेंचर पार्कचे दिनांक एकवीस एप्रिल रोजी जैन इरिगेशनचे अध्यक्ष अशोक भाऊ जैन यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले हे ॲडव्हेंचर पार्क जळगावकर जनतेसाठी खुले झाले असून हा पार्क जळगाव शहरातील लोकांसाठी आणि मनोरंजनाचं एक नवीन ठिकाण ठरणार आहे लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना आकर्षित करणाऱ्या विविध मनोरंजक सुविधा येथे उपलब्ध आहेत या ॲडव्हेंचर पार्कमध्ये लहान मुलांसाठी सॉफ्ट प्ले झोन तर मोठ्यांसाठी रोमांचक आणि आधुनिक तंत्रज्ञान आणि परिपूर्ण खेळ आहेत टेम्पलिंग पार्क चेअर गेम व्हर्च्युअस रिॲलिटी गेम विहार शूटिंग गेम्स यासारख्या नवीन खेळांचा समावेश आहे या पार्कमध्ये केवळ खेळत नाही तर कुटुंबातील सदस्यांना एकत्र बसून आनंद घेण्यासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे त्यामुळे हे ठिकाण केवळ मुलांसाठीच नव्हे तर संपूर्ण कुटुंबासाठी संपूर्ण कुटुंबासाठी उत्कृष्ट अनुभव देईल या संदर्भात जैन उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोक जैन एडव पार्कचे संचालक महावीर जैन यांनी याबाबत अधिक माहिती दिली जळगाव मध्ये गेल्या महिन्यापासून रोज काहीतरी नवीन घडत आहे त्याच कडीमध्ये आपल्या जळगावचेच महावीर जैन चार्टर्ड अकाउंटंट हा व्यवसाय करत असताना त्यांनी ॲडव्हेंचर पार्क याचं जे काही स्वप्न बघितलं आणि ते सत्यात दोन महिन्यात उतरवलं त्याबद्दल सर्वात प्रथम महावीर जैन यांचे मी अभिनंदन करतो जळगाव शहराला या गोष्टींची गरज होती आणि ती हिरून महावीर जैन यांनी हे ॲडव्हेंचर पार्क इथे उभं केलं आहे काही गोष्टी दोन वर्षाच्या मुलामुलींपासून ऐंशी वर्षाच्या सुद्धा ते इथे येऊन एन्जॉय करतील करू शकतील मुलांना ज्या ज्या गोष्टीच्या आजच्या हिशोबाने खेळ पाहिजे होते इलेक्ट्रॉनिक गेम्स पण आहेत त्याच्यानंतर दुसरे गेम असे आहेत की त्याच्याने शारीरिक वाढ व्यायाम आणि त्यांचं निरोगी आयुष्य ते रोज इथे येऊन करू शकतील आईवडिलांना मुलांना कुठे ना कुठे घेऊन जायचं असतं तर जळगाव शहरात काहीच नाही ह्या भावनेपोटी मग इकडे तिकडे जाणं होत होतं परंतु आज हे ॲडव्हेंचर पार्क आपल्या इथे सुरू झालं आहे आणि हे खूप चांगलं आणि यशस्वी होईल याच्याबद्दल मला खात्री आहे आणि महावीर जैन यांना ही जागा, जा जागा जा कमी पडेल हे मी आत्ताच सांगतो त्यांना याच्यापेक्षा डबल जागा घ्यावी लागेल जेणेकरून जळगाव शहरासाठी कारण आत्ता जण एकत्र इथे सगळे ॲक्टिव्हिटी करू शकतील आता साडेसहा लाखाच्या व आपल्या जळगावच्या लोकसंख्येमध्ये शंभरला हे कमी पडणार आहे लवकरच त्यांनी याच्याबद्दल आत्ता असून नियोजन आणि विचार सुरू केला तर पुढच्या वर्षी याच्यापेक्षा डबल जागेमध्ये दे त्यांना उभं करावं लागेल मला आनंद आहे मी ज्या गोष्टी आतमध्ये बघितल्या उद्घाटन झाल्यानंतर त्याबद्दल मला खूप समाधान आहे की मुंबई पुण्यासारख्या लेवलवर आपलं ॲडव्हेंचर पार्क इथे उभं राहिलेलं आहे मी सगळ्यांना आवाहन करेल की जरूर त्यांनी एक वेळा इथे येऊन व्हिजिट करावे आणि इथल्या सगळ्या गोष्टींचा आनंद घ्यावा इथे सोबत पूर्णपणे शाकाहारी जेवणसुद्धा मिळणार आहेत एकावेळी जवळजवळ एकशे चाळीस जण इथे जेवणाचाही आव आस्वाद घेऊ शकतील त्याच्यामुळे डबल आहे आई वडील जेवण करू शकतील तेव्हा मुलं खेळू शकतील असंही होणार आहे तर महावीर जैन आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी आणि महावीर जैन यांच्या फॅमिलीने याच्यामध्ये अजून लक्ष घालून पुढे मोठं ॲडव्हेंचर पार्क उभं करावं आणि जळगाव शहरांसाठी जळगाव शहरातील सगळ्या लोकांसाठी एक चांगलं मनोरंजनाचं केंद्र त्यांनी इथे सुरू केलं आहे पुढच्या वर्षात दोन वर्षात याला हे मला एवढं रूप आलं पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करतो एकीकडे आता सध्याची तरुण पिढी अडकत चालली आहे जैन उद्योग समोर देखील स्पोर्टला मोटिवेट करत क्रीडा मंत्री देखील आपल्या जळगावच्याच आहेत तर या संपूर्ण परिस्थितीमध्ये हे ऍडव्हेंचर पार्क अशा प्रकारचे खेळाडू वृत्ती निर्माण करण्यासाठी मदत करू शकतात नाही आपण तसं नाही म्हणू शकत कारण खेळ मैदानी खेळ मैदानावरच होणार जे इनडोअर गेम आहेत त्याच पद्धतीने चालणार हा जो सगळा ॲडव्हेंचर पार्कचा प्रकार आहे त्याच्यातनं खेळाडू निर्माण होणार नाही परंतु आरोग्य लक्षात ठेवून मुलांना आतापासून जर इथे टाकलं तर त्यांना ती एक आवड निर्माण होईल की आपल्याला शरीरासाठी काहीतरी करत राहायला पाहिजे आणि याच्यातनं मग हे केल्यानंतर ते मुलं ग्राउंडवर नक्कीच जातील आणि त्याच्यातनं जा पुढे आपलं स्पोर्ट्स वाढेल अशी खात्री आहे काय सांगणार आज ॲडव्हेंचर पार्कचं उद्घाटन झालेलं आहे नेमकं जळगावकऱ्यांना आपण काय मेजवानी देणार ॲडव्हेंचर पार्क हा एक थीम पार्कसारखा आम्ही बनवलेला आहे जिथं एक वर्षापासून ऐंशी ऐंशी वर्षापर्यंत सगळ्यांसाठी काही ना काही आहेतच आम्ही इथं ट्रॅम्पलिन पार्क तसंच सॉफ्ट प्ले पार्क व्ही आर गेम्स आणि रेस्टॉरंट प्युअर व्हेज रेस्टॉरंट जे आत कॉन्टिनेंटल हे सगळं येतील असं आम्ही ठेवलेलं आहे आणि ट्रॅम्पॉलिन पार्क इज असं म्हणतात की इट इज व्हेरी गुड फॉर्म ऑफ एक्सरसाइज इट मी सगळ्यांना आवाहन करेल की ॲडव्हेंचर पार्कला जरूर जरूर एक वेळेस आपण विजिट करावी व हे सगळ्यांचा आनंद घ्यावा किती लोकांची या ठिकाणी व्यवस्था होणार आहे खेळण्याच्या ठिकाणी किती खेळण्यासाठी अराउंड एकशे पंचवीस ते एकशे पन्नास लोकांची व्यवस्था आहे तसंच रेस्टॉरंट आणि जे व्ह्युविंग गॅलरी आहे तिथं तो इन टोटल एकशे वीस लोकांची व्यवस्था झालेली आहे गेलेली आहेत आम्ही आणि खूप प्रशस्त वातानुकूल आहेत तसंच कूल्ड आम्ही पूर्ण रेस्टॉरंट तयार केलेला आहे Hello guys, please like, comment and subscribe our channel.